मुमरा डोंगर रांगेतील मुमरा बायपास वर असणाऱ्या मशीन डॅम येथे काल सायंकाळच्या अचानक जोरदार पावसाने सर्वत्र अंधार करून टाकला अंधार झाल्याने मुलांना परतीचा मार्ग सापडलाच नाही आणि मुलं तिथेच अडकून पडली त्यांना परतीचा मार्ग न मिळाल्याने तिथेच ही मुलं अडकून राहिली

सुमारे दहा तासांच्या प्रयत्नानंतर पहाटे सुमारास अखेरीस एका मुलाला मुला या ठिकाणी खालून वरती काढण्यात आले आणि हा सुटकेचा थरार संपला एकूण पाच मुलं यामध्ये अडकलेली होती पाचही मुलांना सुखृतरित्या बाहेर काढून त्यांच्या आई वडिलांच्या स्वाधीन करण्यात आला आहे